सगळेचे सगळे ST मधले आहे. आणि मी तुम्हाला मग सांगितल्याप्रमाणे 1881 पासून 1931 पर्यंत, 1881 पासून 1931 पर्यंत की सेन्सस डिपार्टमेंट, थोडं थांबा ना, थोडं थांबा ना, ऐकून घ्या, महत्वाचं आहे. तर 1881 पासून 1931 पर्यंत साहेब मी तुम्हाला सांगितलं की इथं सोलापूर जिल्ह्यामध्ये फक्त कोळी ट्राईब राहतात. कोळी ट्राईब कोणाला म्हणायचं तर महादेव कोळी, मल्हार कोळी, टोपरे कोळी यांना ट्रायबल कोळी म्हणतात. आणि नॉन ट्रायबल कोळी कोण? सोन कोळी आणि मच्छीमार कोळी, नॉन ट्रायबल कोळी. तर सोलापूरमध्ये पहिल्यापासूनच पौराणिक काळापासूनच फक्त महादेव कोळी, मल्हार कोळी, टोपरे कोळी राहतात. आणि इथं सोनकोळी म्हणजेच ओबीसी मधला एकही कोळी नाही. असं असून सुद्धा फक्त तुमची कोळी नोंदणी झालेली आहे. त्या एकमेव कारणाने आपले इथं प्रांत अधिकारी, पडताळणी समित्या तर ह्यांचे प्रमाणपत्र नाकारतात, यांना अवैध करतात, बरोबर. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की इंग्रजांनी 1921ला पहिल्यांदा मागासवर्गीयांची यादी बनवली. तर 1921, 1933, 1936, 42, 50, त्यानंतर 56 आणि 76 ह्या सगळ्याच्या सगळ्या याद्यांच्या मध्ये जितक्या लोकांना समाविष्ट केला होता 1921च्या यादीमध्ये ह्या सोलापूर जिल्ह्यातली महादेव कोळी होते. पण आज यांना दिलं जात नाही. आणि त्याच्यानंतर असं की मानववंशशास्त्रज्ञांनी सांगितलं, मी तुमचं 5 मिनिटं घेऊन मी ते दाखवतो की मानववंशशास्त्रज्ञांनी 18व्या शतका 17व्या शतकामध्ये सांगितलेलं आहे की इथं सोलापूर जिल्ह्यामध्ये राहतात हे फक्त महादेव कोळी, मल्हार कोळी, टोपरे कोळी आहेत म्हणून सगळेचे सगळे मानववंशशास्त्रज्ञांनी त्यांच्या संदर्भ करून लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर महादेव कोळी कोणाला म्हणायचं? जे महादेवाच्या मंदिरामध्ये पूजा करतात त्यांना महादेव कोळी म्हणायचं. तर हे पंढरपूर जर तुम्ही बघितला, पंढरपूरच्या सगळ्याच्या सगळ्या मंदिरामध्ये पूर्वी हे कोळी लोक पूजा करायचे सगळ्या महादेवाच्या मंदिरामध्ये. आणि पंढरपूरचं आपण पुंडलिक जे आहे, पुंडलिक स्वतः महादेव कोळ्यांचे होते. तर एवढं असताना सुद्धा ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या लोकांना कास्ट सर्टिफिकेट दिलं जात नाही. आणि महाराष्ट्राचा प्रश्न आपण जेव्हा घेतो साहेब, महाराष्ट्रामध्ये एकूण आदिवासींची लोकसंख्या 9.35% आहे. आणि त्याच्यामध्ये जे स्वतःला खरे समजतात असे आदिवासी क्षेत्रामध्ये TSP एरियामध्ये फक्त 3.9% राहतात आणि त्याच्यामध्ये फक्त 10 ते 12 जाती आहेत आणि एकूण 45 जाती ते STच्या लिस्टमध्ये आहे आणि फक्त 10 ते 12 जाती त्या आदिवासी क्षेत्रामध्ये राहतात. आणि ते आता स्वतःला म्हणायला लागले की आम्हीच खरे आदिवासी आहे, आम्हीच खरे अनुसूचित जमातीतले आहे. हे बाकीचे जे आहे आम्हाला 10-12 सोडून बाकी सगळे 33-35 सगळे बोगस आहेत, फेक आहेत.
पण प्रत्यक्ष जी यादी जे बनवलं केंद्र शासनाने बनवलेलं आहे, यादी जे बनवले इंग्रजांनी बनवलेलं आहे, यादी जे बनवलं ते तज्ज्ञ समितीने बनवलं केंद्र शासनाच्या. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये 45 जमाती राहतात, तर 45च्या 45 जमातींना हे कास्टसाठी व्हॅलिडिटी मिळालं पाहिजे कायद्याने. पण ही 1950 पासून हे जे आदिवासी क्षेत्रातले लोक स्वतःच आमदार होतात, 25 आमदार जे आहेत स्वतः ते 4 खासदार ते स्वतः आपल्या लोकसंख्येवर होतात. आणि मग त्यांच्याकडे आता काय झालं, पहिल्यापासूनच आदिवासी विकास विभाग आहे, पहिल्यापासूनच ते मंत्रालय आदिवासी मंत्रालय त्यांच्याकडे आहे, पहिल्यापासूनच त्यांचं इतका दबदबा आहे, ह्या सगळ्या कलेक्टरांच्यावरती त्यांचा दबदबा आहे, सगळ्या पडताळणी समित्यांच्यावरती त्यांचा दबदबा आहे. आणि त्यांना तोंडी सांगतात की ह्या लोकांना म्हणजे पाच जिल्ह्यातली लोक जर सोडलं तर ह्या लोकांना जर तुम्ही दिला तर तुम्ही याद राखा, तुमची बदली केल्या जाईल वगैरे वगैरे ते दम देतात. आणि कलेक्टरना कास्ट सर्टिफिकेट देऊ देत नाही, पडताळणी समित्यांना व्हॅलिडिटी देऊ देत नाही. अशा पद्धतीचे हे सगळी लोक हे काम करतात. परंतु लक्षात घ्या की ह्याच्यामध्ये ती लोक फक्त 3.9% आहेत आणि ज्यांना बोगस समजला जातो ना तो आदिवासी क्षेत्राच्या बाहेर त्यांची लोकसंख्या 5.4% आहे आणि हे 3.9% प्रमाणे लक्षात घ्या, म्हणजे केंद्र शासन एकूण 9.35% आदिवासी पकडून प्रत्येक वर्षी 1950 पासून प्रत्येक वर्षी हा ट्रायबल डेव्हलपमेंट फंड देतोय, आदिवासी विकास निधी देतोय. आणि त्याच्यानंतर निवडणूक आयोग काय करतं की प्रत्येक वर्षी 9.35% ही लोकसंख्या पकडून एकूण 25 आमदार दिले जातात शेड्यूल ट्राईबसाठी आणि 4 खासदार दिले जातात. आणि जर ही लोक ह्या बोगस म्हणत असतील 5.4% लोकांना तर 14 आमदार साहेब कमी होतात, 2 खासदार कमी होतात, कारण हे बोगस लोकांच्या लोकसंख्येवर तुम्ही निवडून आलेले आहे. तर बोगस लोकांच्या लोकसंख्येवर तुम्ही निवडून आला म्हटलं तर 14 आमदार तुम्ही बोगस करता, 2 खासदार तुम्ही बोगस करता आणि केंद्राकडनं येणारा अनुदान पुढच्याच महिन्यापासून 5.4% म्हणजे करोडो रुपयांचं अनुदान तुम्हाला बंद करावं लागणार आहे. ही परिस्थिती आहे. तर आज अखेर हे 1950 पासून सगळ्यांनाच त्यांनी फसवलेलं आहे, हे बोगस आहेत, हे बोगस आहेत म्हणून सगळे तुम्हाला आमदारांना सांगतात आणि आमच्या विरोधामध्ये बोलायला सांगतात. तर अशा पद्धतीने सगळ्यांनाच फसवून आता ते चाललेलं आहे. पण जेव्हा आम्ही हे उघडकीस आणलो की आमच्याच लोकसंख्येवरती तुम्ही निवडून येता आणि आम्हालाच बोगस म्हणता आणि इंग्रजांनी लिहून ठेवलंय सगळे महादेव कोळी मल्हार कोळी टोकरगड आहे, पण तुम्ही दमदाटी देऊन ह्यांना व्हॅलिडिटी मिळू देत नाही, कास्ट सर्टिफिकेट मिळू देत नाही. हे जेव्हा आम्ही वेगवेगळ्या आमदारांना पकडून सांगितलं तेव्हा काल परवाच्या अधिवेशनामध्ये कमीत कमी 15-20 आमदारांनी, काही लोकांनी लेखी प्रश्न विचारले, काही लोकांनी.
तोंडी प्रश्न विचारले, पण आदिवासी आमदारांनी मान्य केलंय की हे ज्या TST मधली लोक आहेत, OTST मधली लोक हे खरे आहेत आणि यांची लोकसंख्या 5.4% आहे आणि आम्ही त्यांना सवलती देतो, असं त्यांनी मान्य केलेलं आहे. पण ते सगळ्यांना गोलमाल करतात, ते सगळ्यांना फसवतात, खोटी माहिती देतात. आता कालच बघा, आपले आमदार साहेबांनी प्रश्न विचारला होता की सोलापूर जिल्ह्यामध्ये 57,000 महादेव कोळी संख्या आहे, तुमच्या शासनाच्या आकडेवारी सांगता 57,000 महादेव कोळी संख्या आहे, तर मग तुम्ही आतापर्यंत किती व्हॅलिडिटी दिलं? आता त्या आदिवासी म्हणतात सांगितलं, 26,000 लोकांना आम्ही व्हॅलिडिटी दिलं. म्हणजे सरळ सरळ इतकं फेकता माणूस आहे, सगळ्या आमदारांच्या प्रश्नाला पूर्णपणे खोटे उत्तर त्यांनी आजपर्यंत दिलेलं आहे. ते अतिशय वाईट चालू आहे, चुकीचं चालू आहे, अन्यायकारक चालू आहे. म्हणून साहेब, आम्हाला एक विनंती आहे की आम्ही महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकर कोळी असल्याचं संपूर्ण पुरावा आम्ही तुमच्याकडे देतो आणि केंद्र शासन आमच्या नावे अनुदान देत आहे. 1921 पासून आम्ही आरक्षणामध्ये आहे. फक्त या लोक सत्तेच्या जोरावरती, आता 25च्या 25 आमदार तेच असल्यामुळं त्यांना भीती वाटते की ह्यांना जर आम्ही ओरिजिनल म्हणलो तर ह्याचे ते 14 आमदार त्यांना द्यावं लागतील, ह्याच्याचा फंड त्यांना द्यावा लागेल, अशा पद्धतीची त्यांची भीती आहे. आणि म्हणून ही लोक अन्याय करतात. आम्हाला आमदार किंवा खासदार वगैरे व्हायचं नाही किंवा ते नको आहे, परंतु आम्हाला आज फक्त कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी जरी मिळाले तरी सुद्धा चालेल. म्हणून आपण येणाऱ्या अधिवेशनामध्ये ह्या बार्शीकरांच्या माध्यमातून एकदम जोरात प्रश्न हे उठवलंच पाहिजे, अशी आम्ही विनंती करतो. धन्यवाद.
खानापुरे सर, आगे बढ़ो.